तर आता मी सकाळी पाच वाजलेले आहेत. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि किचनमध्ये भांडे धुवून घेत आहे. सगळं भांडे किचन सगळं घाण पडलेलं आहे. तर मी सगळं आवरून तुम्हाला सगळं आवरून मी तुम्हाला पुढे काय करते ते मी नक्की दाखवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत आवडला तर लाईक नक्की करा. तर बघ बघा तुम्ही आता इथं मी काय करत आहे, भांडे वगैरे सगळं क्लिनिंग करून घेते, तुम्हाला भेटते परत. किचनचं काम सगळं आवरून झालेलं आहे. आता मी चाललेली आहे बाथरूम थोडंसं, कारण आता सुट्टी आहे, एक एक साफ करून घेतलेलं चांगलं, तर म्हणून मी किचन बाथरूम पण साफ करत आहे, ते पण तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर हे आहे आमचं बाथरूम. तर बाथरूम साफ करत आहे, ते मी तुम्हाला दाखवते बाथरूम कसं साफ करते मी.
तर मंडळी, सगळं झालं दाखवायला मला झालं नाही, कारण यश नंतर निघून गेला आणि मला पूर्ण व्हिडिओ शूट करता नाही आलं. जर कोणी माझ्यासोबत कॅमेरा पकडायला राहिला असता तर मी दाखवलं असतं. जेवढं शूट झालं आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडचा जो भाग आहे एक दिवस आधीच मी त्याला साफ करून घेतले होते, म्हणून मी तिकडचं साफ केलं नाही. आणि जेवढं मी राहिलं होतं तेवढंसं घालून पाणी घालून काता साबण धुवून स्वच्छ करून घेतलं. बाकीचं जेवढं शूट आहे तेवढंच दाखवू शकले. आत्ता मी तुम्हाला किचनमध्ये आणलेले आहे.
पियाच्या पाण्याची कळशी वगैरे इथंच भरलेला आहे आणि हा मोड आलेला आहे नारळाला, सुंदर असं मोड. तर याला मी इथंच ठेवलेला आहे पाणी भरून. तर कळशा पण वरतीच ठेवलेले आहेत आज. आणि सगळं किचनचं माझं आवरून झालेलं आहे. आता त्याच्या पाण्याच्या बाटल्या भरलेल्या आहेत, परत घरचं आवरलेलं आहे सगळं काम. आणि खाली आणि आता तुम्ही बघू शकता मी आता कटिंग घेतलेली आहे, कारण कटिंगला पण आलेले आहे कपडे थोडे.
ही जी टाईम आहे ना सकाळची, मला खूप जाम आवडते, कारण लादी पुसून आपलं किचनचं आवरून सगळं काम झाल्यावर एक दोन मिनिट का होईना आपण कटिंगला दिलो तर खूप फ्रेशनेस वाटतं घरामध्ये आणि खूप फटाफट फास्ट पण काम होतो. तर मी सकाळीच कटिंग करून घेते. तर आता माझं कटिंग वगैरे करून झालेलं आहे. परत किचनमध्ये मुलाला जायचं होतं क्लासला, तर परत मी स्वयंपाकाकडे वळाले आहे. पाऊस पण पडत आहे, त्यात एकदम वातावरण एकदम असं चेंज झालेलं आहे, तर खूप जाम गरम पण होत आहे.
तर आता मी किचन सगळं आवरलेलं आहे. आता टाईम झाल टाईम झालेली आहे, बरोबर आठ वाजलेले आहेत. तर आहे माझं सगळं काम आवरलं आहे, बाथरूम धुवून घेतले, आंघोळ करून घेतले, परत किचनचं पण आवरले, मी तुम्हाला दाखवले आहे, थोडंफार दाखवले, जास्ती नाही. तर चला तर मी तुम्हाला दाखवते, मी किचनचं सगळं आवरले, सगळं दाखवते मी तुम्हाला.
बाहेर बाहेर हवा पास होत नाही, त्यामुळं खूप गरम होतो, म्हणून खूपच घाम आलेला आहे. तुम्ही बघू शकता गरमी खूप होत आहे मला.
तर आता मी किचनमध्ये तुम्हाला सगळं दाखवते माझं काय करायला. गरमी तर खूप होत आहे, कारण उन्हाळा सुरू झालेला आहे, तर गरम खूप होत आहे. मेचा महिना म्हटलं तर सगळ्यांसाठी नको वाटतो, तर खूप गरम प्रचंड होत आहे.
सकाळची भांडी वगैरे घासून किचनवरच मी ठेवून देते. नंतर जेव्हा मला स्वयंपाक करायचा आहे तेव्हा मी सगळं खाली उतरून ठेवते आणि जिथल्या तिथं लावून सामान स्वयंपाकाला सुरुवात करते. तर उन्हाळ्याच्या दिवसात मुंबईमध्ये गॅसच्या समोर जायला अजिबात वाटत नाही, नको वाटतं एकदम. तर तरी पण चुकणार नाही, करावं तर स्वयंपाक लागणारच आहे. तर माझ्या छोट्या मुलाची प्रसादची खूप फरमाईश होती, मम्मी का खराब झाल्यावर करणार आहे गुलाबजामुन, कधी करून देणार? पाकिट असंच माझे मागं पण खराब झाले होते, कारण मी बघितलेच नव्हते त्याला सामान ठेवलेल्यामध्ये. तो खालच्या बाजूला पाकिट जाऊन बसला होता. मग आता मी आणले होते डीमार्टमधून सामान भरले तेव्हा, आता कारण शाळा वगैरे सुरू होतील तर लवकरच मी सामान थोडे डाळी वगैरे नव्हते तर भरून घेतलेलं आहे, त्यासोबतच आणले होते. तर त्याची फरमाईश होती की मम्मी आता ते बनवून दे मला, क्लासला जायचं होतं त्याला. मग सकाळी ते लवकर बनवून घेतले मी. आधी गरम तेल करून घेतला, त्याच्यात सगळे जे आहे ते एकत्र फ्राय करून घेतलं. टोटल मी दोन वेळा फ्राय करून घेतलं. थोडं अगोदर फ्राय झालेले मी थंड झाल्यावर आपली जी चाचणी आहे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे, वेलची पूड घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच कढईमधून काढताच लगेच नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं थांबून थंड झाल्यावर टाकायचं. म्हणजे आपले जे गुलाबजामुन आहेत ना ते अगदी एकदम असं अख्खे राहतात, म्हणजे कुठेही तुटणार फुटणार नाहीत. जर तुम्हाला आवडत नसतील तर एखादं जामून आपण त्याला एकदम बारीक करून चुरा करून टाकायचं, तर खूप छान तेही टेस्टी लागतं आणि सुगंधही सुटतो छान. तर एकही तुटलेला नव्हता, तर पूर्ण जे आहेत तसेच्या तसे फुगलेले आहेत. गुलाबजामुन बनवण्यासाठी एकच सिक्रेट आहे, गुलाबजामुन गुलाबजामुनचे चाचणी बनवून घेतलेली आहे, ते पण थोडंसं मीडियम झाल्यावरच गुलाबजामुन टाकून घेतलं तर अजिबात एकही गुलाबजामुन आपले तुटणार नाहीत. आणि ज जेव्हा आपण पीठ मळतो ना ते पीठ पण आपण जास्ती जोर किंवा ताकद लावून मळून घ्यायचं नाही, त्याला हळूवार हाताने मळून घ्यायचं, म्हणजे आपले एकही गुलाबजामुन तुटणारही नाहीत. लगेच लगेच त्याच हाताने मी स्वयंपाक पण बनवून घेतलेला आहे, कारण मशीनवर बसल्यावर परत उठावं असं वाटत नाही. मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा ते आपोआप जेवायला वाढून घेऊन जेवण करतील, त्यासाठी मी लगेच स्वयंपाकसुद्धा करून वरती गेलेले आहे. सगळं कटिंग वगैरे खालीच करून घेतलेलं होतं आणि नंतर मी वरती सगळं कटिंग वगैरे खाली करून घेऊनच मी वरती आले होते. आणि बघा मी हे दोन दिवस शिवले आहेत ब्लाऊज, कारण मला पूर्ण कंटिन्यू मशीनवर बसता येत नाही. मला आधीमध्ये बँकेत आणि मला पोस्ट ऑफिसला पण जायचा होता, थोडं रॅशनच्या दुकानचं पण काम होतं, ते सगळं काम करून घेऊनच मी नंतर परत येऊन मशीनवर बसले होते. तर असं करून मी दोन दिवसात दोन्ही दोन तीन जे ब्लाऊज आहेत ते कंप्लीट केलेले आहेत. तर हा पॅटर्न जे आहे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे आणि याला अजून मला भरपूर काही करावं असं वाटत होतं, पण त्याच्यासाठी माझ्याकडे जो त्याचा बॉर्डर होता तो संपला होता. हा रेड ब्लाऊज पण खूप सुंदर होता, पण त्याला काही लेस लावून मी कंप्लीट केलेलं आहे, साधं शिवून आपलं. या जे ताई आहेत ना ते पहिल्यांदा माझ्याकडे घातले होते.
तर तेव्हापासून त्यांना माझी जी फिटिंग आहे आवडली आहे, तर ते माझ्याकडेच देतात आणि गळा वगैरे पॅटर्न वगैरे काही सांगत नाही, तुमच्या मनाने बनवा सांगतात. तर त्यांना एखाद्या कस्टमरला आपली फिटिंग आवडल्यावर आणि सगळ्याचे गळ्याचे आहेत पॅटर्न हे सुद्धा मी माझ्या स्वतःच्या मनाने बनवले होते. पानगळा दिला होता, खूप सुंदर दिसत होता बिना लेसचाच, पण लेस लावलं तर थोडंसं कस्टमर जे आहे त्यांना कसं जरा लेस लावल्यावर छान वाटतं, पण मला तर न लेस लावताच मला खूप छान आणि सुंदर असा ब्लाऊज दिसत होता. पण थोडं मी लावल्यावर मला वेगळं वाटत होतं, तरी ठीक आहे, छान दिसत आहे तरीसुद्धा. तुम्हाला हा ख ब्लाऊज कसा वाटला? आणि खाली पण पॅटर्न द्यायसाठी मी बघू शकता पॅटर्न घालून घेतले होते, पण काय कारणास्तव ते मी बनवले नाही. परत भरपूर त्याचं बॉर्डर पण नव्हतं, बॉर्डरनं खूप विचार केला बॉर्डरनं खालती काही करू शकतो का, पण साडीतनं जर बॉर्डर फाडून घेतलं तर आपण नक्कीच त्याचं काहीतरी आपण खाली छान बनवू शकलो असतो. तर जास्ती बॉर्डर नसल्यामुळे आपल्याला असं शॉर्टकट बनवावं लागतं. आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक करा. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत आहेत. ब्लॉगिंग हे पहिल्यांदाच सुरुवात केलेली आहे, तर थोडंसं मला पण कुठं बोलण्यामध्ये वगैरे चुकत असेल तर प्लीज मलाही समजून घ्या आणि प्लीज तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि किचन आणि स्टिचिंग हे पहिल्यांदाच मी पण ॲड करून दाखवले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि परत बाय.